आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करावे, भरत गावित. आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवापूर टाउन हॉल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गटाची बैठक संपन्न झाली. यावेळी तालुका आणि शहरातील पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत भरत गावित यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा विकास करणारा पक्ष असल्याचे सांगितले. त्यांनी पक्षाच्या विकास कामांचा उल्लेख करत महिलांसाठी लवकरच भांडे वाटपाचा कार्यक्रम नवापूर शहरात घेण्याची घोषणा केली. पक्षाला मजबूत करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवापूर शहर कार्यकारिणीचा पदवाटप समारंभ उत्साहात संपन्न झाला. नवापूर शहरातील नगरपालिका टाउन हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत गावित यांच्या अध्यक्षतेखाली नवापूर शहर कार्यकारिणीचा पदवाटप समारंभ झाला. यावेळी पक्षाच्या महिला आणि पुरुष आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी आपापली पदे स्वीकारली. श्रीमती चित्राबाई तुळशीराम चव्हाण यांनी नवापूर महिला शहर अध्यक्षा म्हणून पदभार स्वीकारला. तसेच हेमलता पाटील, मेघा जाधव, पुरुष कार्यकारिणीत राजू भगवान गावित, दीपक कन्हैयालाल परदेशी यांच्यासह अनेकांनी उपाध्यक्ष पदे स्वीकारली. या पदवाटपामुळे नवापूर शहरातील पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित, नरेंद्र नगराळे, मनोहर नगराळे, इद्रिस पठाण, शरद पाटील सह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्त्यांचा प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला की जे जे पदाधिकारी आहेत त्या पदी पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलं आणि बरेचसे पदाधिकारी हे कार्यकर्ते हे पक्षामध्ये काम करण्यासाठी इच्छुक होते, म्हणून त्यांना नियुक्तीपत्रही द्यायचं होतं. आणि येणारी नऊ ऑगस्टचा कार्यक्रम, नऊ ऑगस्टच्या आदिवासी दिनाच्या निमित्ताने सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं एक हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. आणि एक कार्यकर्त्यांना चांगलं मार्गदर्शन, चांगलं शिबिर आयोजित करण्यात यावं. ज्या शासनाच्या योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत, हा आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे यांची ही संकल्पना आहे की त्यांनी ठरवलं की आपल्याला राष्ट्रवादी पक्ष वाढवायचा असेल तर आपल्या कार्यकर्त्यांना योजना माहिती पाहिजे, योजना माहिती असेल तर सर्वसामान्याला तो न्याय देऊ शकेल. त्या अनुषंगाने ही आम्ही मिटिंग घेतली. येणाऱ्या काही दिवसामध्ये कार्यकर्त्यांचा अजून एक प्रशिक्षणाचा मेळावा होईल, त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षण दिली जाईल, कार्यशाळा घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये केंद्राच्या राज्याच्या ज्या ज्या योजना आहेत त्या ठिकाणी त्यांना त्या योजना समजवल्या जातील आणि त्या लोकांपर्यंत कशा पोचवायच्या, कागदपत्र काय लागतील, पात्र लाभार्थी कोण, हे सगळे घटक त्याच्यामध्ये चर्चिले जातील. आणि त्या अनुषंगाने एक राष्ट्रवादीचा सुसंस्कृत आणि ज्याला ज्ञान असलेला असा हा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा घडवण्याचा जो संकल्प आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे यांनी केलेला आहे, तर त्या अनुषंगाने ही सर्व आमची सुरुवात आहे. येणाऱ्या दिवसामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये सगळा राष्ट्रवादीचा गल्लीबोळातला कार्यकर्ता हा परिपूर्ण कार्यकर्ता असेल, सर्व शासनांची योजनांची माहिती ठेवणारा कार्यकर्ता असेल आणि सर्वसामान्य जनतेस झटणारा कार्यकर्ता असेल आणि ज्याच्यावर अन्याय होत असेल त्याला न्याय देण्यासाठी हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी तत्पर असेल, सेवेसाठी उपलब्ध असेल. हे हे या मेळाव्याचं आमचं उद्दिष्ट होतं.
Okay sir.
जय राष्ट्रवादी, धन्यवाद.
नाराज राहतील किंवा कमी राहतील हे न बघता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा ज्यांनी आपल्याला दिलेली आहे, ज्यांनी आपल्या खांद्यावर जबाबदारी दिलेली आहे, ती पार पाडण्यासाठी आपण सर्वांनी तत्पर राहायचं आहे. या तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचं वातावरण कसं तयार होईल आणि राष्ट्रवादीचेच सर्व उमेदवार जिल्हा परिषदला असो, पंचायत समितीला असो किंवा नगरपालिकेमध्ये असो, कसं निवडून येतील, कसे निवडून येतील हे आपण सर्वांनी पाहायचं आहे. माननीय भाऊसाहेब आपल्याला आशीर्वाद देणारच आहेत त्याप्रमाणे, परंतु मी अध्यक्ष या नात्याने सर्वांना आवाहन करेल की ही जी जबाबदारी फार मोलाची आहे, मोठी आहे, ती जबाबदारीने पार पाडा. कुठल्याही कारणास्तव पक्षाला धक्का लागणार नाही, आपल्या बोलण्याने कोणाला कोणाचं मन दुखावणार नाही, पक्ष दुखावणार नाही किंवा कोणाचं असं नेत्यांचं मन दुखावणार नाही, याची काळजी कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे. कारण आपण पद मिळाल्यानंतर एखाद्या वेळेस भारावून जातो, परंतु तसं न करता संयमाने, शांततेने आणि निरागसपणे सर्वांनी मतदारांसमोर जायचं आहे आणि प्रत्येकाला आपल्या पक्षाचा अजेंडा जो काही निवडणुकीमध्ये राहील तो आपण सर्वांना त्या ठिकाणी सांगायचा आहे. अजेंडा तर राहणारच, परंतु भरीव जी कामं केलेली आहेत या राज्यामध्ये अजितदादाने, विशेष करून महिलांसाठी जी काही लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी विविध योजना असेल, या योजनाही आपण त्या ठिकाणी पोहोचवण्याचं पोहोचवण्याचं काम करणार आहे. त्याचा विषय आपण पुढे घेतलेलाच आहे या.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, विसरवाडी, नवापूर.